या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सोलापुरात शिवसेना ठाकरे गटासाठी मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते. शिवसेना ठाकरे गटाचे सोलापूर जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. पक्षातील अंतर्गत वाद, संघटनात्मक गोंधळ आणि वरिष्ठांच्या कारभाराबाबत नाराजी व्यक्त करत संतोष पाटील यांनी हा निर्णय घेतल्याची माहिती आहे. आपल्या राजीनामा पत्रात संतोष पाटील यांनी थेट जिल्हाप्रमुख अजय दासरी यांच्या मनमानी कारभारावर गंभीर आरोप केले. पक्षात लोकशाही पद्धतीने निर्णय घेतले जात नसल्यानं कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष असल्याचं त्यांनी पत्रात नमूद केलंय. महत्वाची बाब म्हणजे आजच दुपारी शिवसेना ठाकरे गटाच्या तब्बल शंभर पदाधिकाऱ्यांनी एकाच वेळी राजीनामे दिले होते. या घटनेनंतर काही तासातच थेट जिल्हा प्रमुखांनी राजीनामा दिल्यानं पक्षातील अस्थिरता चव्हाट्यावर आली आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे सोलापूर जिल्ह्यातील शिवसेना ठाकरे गटात मोठी फूट आणि गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. अजय दासरी यांच्या नेतृत्वावर आता खुलेपणानं आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी नाराजी व्यक्त करत असल्याचं चित्र आहे. ऐन स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घडलेल्या या घडामोडींमुळे शिवसेना ठाकरे गटासाठी ही परिस्थिती राजकीयदृष्ट्या अडचणीची मानली जाते. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाची पक्षप्रमुख उद्धव ठाकरे दखल घेणार का, तसेच संघटनेत बदल किंवा कारवाई होणार का, याकडे आता सोलापूरसह राज्याचं लक्ष लागलंय. सोलापूरमधील ठाकरे गटातील या घडामोडी पुढे कोणते वळण घेतात याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. Vaishnavi Skin Hair and Laser Clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi Skin Hair and Laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये वीस टक्के सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर.
Clinic phone number त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.